The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पैशाच्या कारणावरून चंद्रकांत पवार याचा खून केल्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी अतुल मुटेकर याची मुंबई उच्च न्यायालयानं जामिनावर मुक्तता केली. आरोपी अतुल मोटेकर याच्या घरी पत्रे ठोकण्याच्या केलेल्या कामाचे पैसे मागण्याच्या कारणावरून आरोपी अतुल मुटेकर आणि चंद्रकांत पवार यांच्यामध्ये भांडण झालं. त्यामुळे चिडून आरोपी अतुल मुटेकर यानं एकोणीस जून रोजी बेंबळे ते अकोले बुद्रुक जाणाऱ्या रोडवर चंद्रकांत बाबा पवार, राहणार कोल्हापुरी, तालुका पंढरपूर यांचा डोक्यात दगडाने मारून त्यांचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं चंद्रकांत पवार यांचं प्रेत उसाच्या शेतीच्या बांधालगत खड्ड्यात टाकून दिलं होतं. या आरोपावरून आरोपी अतुल मुटेकर यास टेंभुर्णी पोलिसांनी अटक केली होती. आरोपी अतुल मुटेकर याचा जामीन अर्ज बार्शी सत्र न्यायालयात फेटाळण्यात आला होता. यानंतर आरोपीनं मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला होता. मुंबई उच्च न्यायालयामध्ये जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी युक्तिवाद केला की दोषारोप पत्रामध्ये आरोपी विरुद्ध सादर केलेला परिस्थितीजन्य पुरावा विश्वासार्ह नाही, असा युक्तिवाद केल्यानंतर न्यायमूर्तींनी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून आरोपी अतुल मुटेकर याचा जामीन अर्ज मंजूर केलाय. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट पी पी देवकर यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.